सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, ये आजादी झुठी है क्योंकि देश की जनता भूखी है. हे फक्त एक वाक्य नाही, ही आहे एक आग, एक सामान्य माणसाची वेदना, एक अस्वस्थ करणारी सत्यता आहे मित्रांनो. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1947मध्ये खऱ्या अर्थानं भारताला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, पण काय हे पुरेसं होतं? आज आपण स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटात साजरे करतो, पण त्या दिवशी सुद्धा अनेकांच्या घरात मित्रांनो दिवा सुद्धा लागत नाही, कारण त्या दिवा पेटवायला त्यांच्या घरात तेल सुद्धा शिल्लक नसतं. बांधवांनो, ग्लोबल हंगर इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक 111वा लागतो, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. 25 कोटी लोक आजही अन्नाच्या अभावाने मित्रांनो त्रस्त आहेत. मग आपण याला स्वातंत्र्य म्हणायचं का? याचा विचार कधी करणार आहे की नाही? बांधवांनो, ज्या देशात चंद्रावर रोवर जातो, ज्या देशात आजही अंगणवाड्यांमध्ये अन्नाच्या कमतरतेमुळे बालमृत्यू होतात, शेतकरी आत्महत्या करतात, कामगार रस्त्यावर झोपतात, बेरोजगार पदवीधर निराश होतात. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे म्हणायचे, गरिबांच्या पोराबाळांच्या तोंडात भाकरी नाही तिथे स्वातंत्र्याचं सोनं खोट आहे. खोटं वाटतं मित्रांनो सारं काय. स्वातंत्र्य तेच जे पोटभर जेवण देईल. आजचं स्वातंत्र्य मित्रांनो फक्त आणि फक्त कागदावर आहे, पण समाजाच्या पायथ्याला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाही. हे तितकंच खरं आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. दलितांवर होणारे अत्याचार, आदिवासींनी जमिनींपासून हुसकावून लावणं, मित्रांनो ओबीसी वंचित कष्टकरी वर्गाला आर्थिक व्यवस्थेतून दूर ठेवणं, हे सर्व स्वातंत्र्याच्या कल्पनेला गालबोट लावणारेच कार्यक्रम आहेत. हे सुद्धा आपण या ठिकाणी पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे.
दया पवार, नामदेव ढसाळ, शंकर रामानी, प्रकाश बलवडकर यांच्या लेखणीतून जनतेच्या भुकेचा आवाज बांधवांनो सर्वत्र घुमतो. मित्रांनो, शेअर बाजार वर जातोय, पण बाजारात कांदा मात्र 10 रुपये किलोनं विकला जातोय. मोबाईलमध्ये 5G आहे, जरूर आहे, पण शाळांमध्ये मित्रांनो आजही पंखे नाहीत. ज्याला आपण डिजिटल इंडिया आहे असं म्हणतो ना, है ना, डिजिटल इंडिया आहे, पण गावात मित्रांनो रेंज नाही. यातून एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट होते, ही दुनिया झगमगती आहे, ही झगमगती आजादी आहे. गरिबांसाठी मात्र मित्रांनो अंधार आहे. भुकेलेल्यांच्या शरीरावर तिरंगा झाकला तरी ते देशभक्त होत नाहीत. त्यांना रोज भाकरी पाहिजे, रोज शिक्षण, रोज सन्मान पाहिजे. हे सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. असली आजादी वो जो सबको रोटी दे. गरीब का भारत भूखा नहीं रहेगा. भूख हटेगी तभी सच्ची आजादी मिलेगी. बांधवांनो, आज गरज आहे दुसऱ्या स्वातंत्र्याची. भुकेपासून स्वातंत्र्य, अन्यायापासून स्वातंत्र्य, गरिबीपासून स्वातंत्र्य. चला तर मग ही आजादी झुठी आजादी बदलून आपण सच्ची आजादी घडवूयात आणि या भारताला मूलभूत स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा ही मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी एकजूट होऊन संघर्ष करूयात. तरच खऱ्या अर्थानं आपण या देशाचे पाईक आहोत, सच्चे नागरिक आहोत असं मला मनापासून वाटतं. आपल्या मनातली खंत, आपल्या मनातली तळमळ मांडण्यासाठी आपण आपल्या सोशल मीडियाचा सर्रास नेहमी वापर करत असतो. बांधवांनो, जे आपण काही बोलतोय ते तुम्हाला पटतंय का नाही पटतंय मला माहिती नाही, परंतु हे एक सामान्य माणसाची खंत आहे. या सामान्य गरीब कष्टकरी कामगार मजुराचा हा आवाज आहे आणि तो आवाज आम्ही बुलंद करण्यासाठी, सामान्य माणसाची व्यथा मांडण्यासाठी या सोशल मीडियाचा वापर करत असतो. म्हणून कळकळीची विनंती आहे की आपल्या फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नेहमी नेहमी आपण विषय घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असतो. एवढंच या ठिकाणी मांडतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत मित्रांनो.